Good morning guys, welcome to back my channel. आज मी आले शेतात, तणनाशक औषध आणले, ते मारणार आहे. 10-12 पंपाचं आहे, तर ते मारून घेतो. तर काही मी औषध तयार केले, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे मी औषध तयार केले. हा माझा पंप आणि ते औषध बघा मोकळं झालेलं. हे 10 पंपाचं औषध मारणार आहे आज तणनाशकचं उसात. हे सगळं तण उगवले ना, सगळं मरून जाईल. 8-10 दिवसाचा कालावधी असतो, त्यामध्ये सगळं मरून जाईल. त्यात मी औषध मारून घेतो आणि तुम्हाला भेटतो.
चला, शेवटचा पंप राहिलेला आहे. अशा रीतीने 10 पंप संपलेले आहेत. त्या साईडच्या बांधाला जरा मारणार आहेत. आता भूक लागली आहे, जाऊया घरी. औषध मारताना पावसाने पण खूप छान प्रतिसाद दिला. Carry on.
आता आलो घरी, आवरलो, आंघोळ केली, फ्रेश झालो. आता जरा जेवायचं, जेवण गरम करायला. हे बघा, आमचं जेवण तयार झाले. पिठलं भाकरी आणि कांदा मीठ, आणि हे सोबत आहे ताक. जेवण घेतो, खूप भुका लागल्यात, कारण की सकाळी फक्त चहा पण गेलो होतो शेतात, त्यावर आत्ता जेवतोय. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.